मंडळी, मुंबईचं हॉटस्पॉट समजल्या जाणाऱ्या, जिथून अनेकांच्या आयुष्याला प्रकाश मिळाला, जिथून लोक चमकते तारे बनले, अशा मुंबईच्या चकचकीत स्टेशनचं नाव काय तर अंधेरी. आता प्रश्न पडणं तर साहजिकच ना की जे स्टेशन अनेकांच्या स्वप्नांना प्रकाश देतं त्या स्टेशनचं नाव अंधेरी का पडलं असावं बरं? या अंधेरीचा काळोखाशी काही संबंध तर नाही ना? नेमकं या अंधेरीचं खरं आणि जुनं नाव काय होतं? Don't worry boss, मी सांगते. तर झालं काय माहितीये का, आज जे स्टेशन अंधेरी म्हणून ओळखलं जातं ना, त्याचं जुनं नाव होतं अंधारगिरी. या परिसरात एक टेकडी होती जिथं सूर्यप्रकाश पोहोचणं फार अवघड होतं. आता अंधार म्हणजे काळोख आणि गिरी म्हणजे टेकडी. थोडक्यात काय तर ती काळोखातली टेकडी होती, त्यामुळं तिला अंधारगिरी असं नाव पडलं होतं. काळानुसार या अंधारगिरीचं आंध्रागिरी झालं, मग अंधेरी झालं आणि शेवटी त्याचं झालं अंधेरी. बाकी आज ज्या स्टेशनचं नाव अंधेरी जरी असलं तरी अनेकांच्या स्वप्नांना प्रकाश देणारं ते स्थानक आहे आणि या स्थानकाची स्थापना झाली 1930 साली. बाकी माहिती इंटरेस्टिंग वाटली असेल तर नक्की शेअर करा.